नमस्कार, आज आपण एफ डी बद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. जसं की एफ डी काय आहे, एफ डीचे फायदे काय काय असतात, एफ डीचे इंटरेस्ट रेट कसे असतात आणि तुमच्या इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगमध्ये Moneyplus तुम्हाला एफ डी सारखे पर्याय कसे उपलब्ध करून देतात. पण त्याआधी welcome to Moneyplus, मी पूर्वा. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एफ डी बद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. एफ डी म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट हे एक फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बँकेत एक ठराविक रक्कम ठराविक काळासाठी ठेवून त्यावर एक ठराविक व्याजदर मिळवू शकता. एफ डीचे काही अनोखे फायदे आहेत. पहिला फायदा, सुरक्षितता. तुमची एफ डीची अमाऊंट बँकेमध्ये सिक्युअर असते आणि त्यावर तुम्हाला निश्चित असा व्याजदर मिळतो आणि एफ डीचा कालावधी त्यासाठी तुम्हाला पूर्ण करावा लागतो. दुसरा फायदा, एफ डीचे रेट्स हे बँकेच्या सेव्हिंग अकाउंटपेक्षा निश्चितच जास्ती असतात. तिसरा फायदा हा टॅक्स प्लॅनिंग करताना होतो, कारण सेक्शन एटी सीच्या अंडर तुम्हाला टॅक्स बेनिफिट्स पण घेता येतो. आता एफ डीचे व्याजदर. एफ डीचे व्याजदर हे वेगवेगळ्या बँक आणि एफ डी तुम्ही किती कालावधीसाठी करताय यावर अवलंबून असतात. काही ठिकाणी सिनियर सिटीजनसाठी वेगळे व्याजदर असतात, तर काही बँक्स आणि कॉर्पोरेट्स हे महिलांसाठी आकर्षक व्याजदर पण देते. आता लास्ट, एफ डी सुरू कशी करावी? तर Moneyplus नेहमीच तुम्हाला बेटर ऑप्शन देण्यासाठी रेडी असते. Moneyplus तुम्हाला H D F C bank, Bajaj finance, Shriram finance यांसारखे बँक्स आणि कॉर्पोरेट्स यांचे ऑप्शन प्रोव्हाइड करते. एफ डी बुक करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोघेही पर्याय उपलब्ध असतात. आहे ना खूप सोपं? कारण एफ डी हा एक सुरक्षित आणि फायदेशीर असा मार्ग आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. तोपर्यंत स्टे ट्यून आणि thank you.